श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 28वा. मातंगाला परत पाठवले. श्री गणेशाय नमः. मातंगांनी आपले पूर्वकर्म काय म्हणून विचारले, तेव्हा श्री गुरूंनी त्यांना नीच गती प्राप्त होण्यास कारणीभूत होणारी अशी अनेक पापे कोणकोणती होतात ते सांगितले. त्या पातकांची मालिकाच स्वामींनी सांगितली व कोणत्या पापाने कोणते रोग होतात, कोणत्या हीन जातीची प्राप्ती होते वगैरे पुष्कळ माहिती पुराणातील संदर्भासहित सांगितली. हे सारे त्रिविक्रम भारती ऐकत होते. त्यांनी विचारले, स्वामी, जर पाप चुकून घडले तर त्यातून मुक्ती कशी मिळेल? त्यावर स्वामींनी अनेक प्रकारची प्रायश्चित्ते त्यांना सांगितली. त्यात दान, जप, उपवास, तीर्थयात्रा, स्नान, वेदश्रवण अशी अनेक प्रायश्चित्ते वर्णनली आहे. त्यानंतर त्या 7 रेषा ओलांडून आलेल्या मातंगांना स्वामी म्हणाले, तुम्ही पूर्वजन्मी विप्र होतात, पण तुम्ही गुरु, माता, पिता यांचा अपमान केलात, त्यांना दोष दिलात, म्हणून तुम्हाला मातंगाचा जन्म आलेला आहे. यावर प्रायश्चित्त म्हणून तुम्ही संगमावर जाऊन एक महिनाभर रोज तेथे स्नान करा, मग तुम्ही पुन्हा विप्र म्हणून जन्मास याल. मातंग म्हणाले, सद्गुरू महाराज, मला आपले दर्शन झाले आहे. आता तुम्ही माझा उद्धार करा. मला आपल्या कृपेने ज्ञान झाले आहे. आता मंत्राच्या सामर्थ्याने मला विप्रत्व द्या, मला सामावून घ्या. गुरु म्हणाले, तुमचा देह हा मातंग मात्यापित्यांच्या रक्तमांसाचा आहे. तुम्हाला लोक ब्राह्मण म्हणणार नाहीत. विश्वामित्र हे क्षत्रिय ऋषी होते. आपल्याला लोकांनी ब्रह्मर्षी म्हणावे असे त्यांना फार वाटे, पण वसिष्ठ हे श्रेष्ठ ब्रह्मर्षी यांना ते मान देत नसत. त्यावर राग धरून ते रात्री एक शिळा घेऊन वसिष्ठांना मारण्यास गेले. पण त्याचवेळी त्यांच्या मनात विचार आला की रागाच्या भरात मी ब्रह्मर्षींची हत्या करेन तर मला पाप लागेल आणि मी आणखीनच पतित होईल. या विवेकाने ते एकदम अनुताप पावले व वैरभावासकट त्यांनी शिळा फेकून दिली. वसिष्ठांना हे कळले तेव्हा ते त्यांना म्हणाले, विश्वामित्रा, तू आता ब्रह्मर्षीच्या योग्यतेचा झालास. विश्वामित्र म्हणाले, मग आता तुम्ही माझ्या घरचे अन्न ग्रहण करावे. त्यावर वसिष्ठ म्हणाले, होय, पण तू तुझ्या मस्तकावर सूर्याच्या उन्हाने अन्न शिजव, मग मी ते भक्षण करेन. विश्वामित्रांनी तसे केले, पण परिणाम असा झाला की उष्णतेने त्यांचे ते क्षात्र शरीरच भस्म झाले. योगबलाने विश्वामित्रांनी नवीन देह धारण केला, तेव्हाच तो देह ब्रह्मर्षी झाला. हे मातंगा, तू जरी माझ्या कृपेने ज्ञानी झालास तरी तुझे या जन्मातले हे शरीर ब्राह्मणांचे नाही, तेव्हा तुला हा देह सोडून दिला पाहिजे. पण त्या मातंगाला पुन्हा आपण त्या जातीत जावे हे ज्ञानामुळे व ज्ञानजन्य सुखामुळे पटेना. गुरूंनी त्याला रेषा ओलांडून मागे जायला व स्वतःच्या घरी जायला सांगितले, पण त्याची तशी तयारी नव्हती. इतक्यात काय झाले ते पहा. त्या मातंगाची पत्नी व मुले तेथे धावत त्याला शोधत आली. माझ्या पतीला अपस्माराची व्याधी आहे, म्हणून आम्ही त्याला शोधत इथपर्यंत आलेलो आहोत, असे ती म्हणाली व त्याच्याजवळ जाऊ लागली. पण मी ब्राह्मण आहे अशा संकल्पाने युक्त असा तो मनुष्य म्हणाला, मला स्पर्श करू नको. झालेल्या सर्व जात्यंतराचा प्रकार तिला कळताच ती स्वामींना शरण गेली आणि माझ्या पतीची आणि माझी ताटातूट करू नका वगैरे प्रार्थना करून रुदन करू लागली. तेव्हा स्वामींनी त्या मातंगाला घरी जा व तुझी पत्नी आणि मुलाबाळांना सुखी कर असे सांगितले. पण तो ऐकेना. तेव्हा स्वामींनी एका ब्राह्मणाला बोलावून आणले आणि त्याच्या हस्ते नदीतून पाणी आणून त्या मातंगाच्या अंगावर प्रोक्षण केलेले पवित्र भस्म त्या पाण्याने धुवून काढवले. भस्म धुतले जाताच मंत्रप्रभावाने उत्पन्न झालेले त्याचे जातीस्मरण नाहीसे झाले. तो स्त्रीला व मुलांना पाहताच त्यांच्याजवळ धावत गेला आणि म्हणाला, मी इथे कसा आलो? तुम्ही इथे कसे आलात? मला काहीच कळत नाही. तो लगेच गोंधळलेल्या स्थितीत स्त्रीपुत्रांसह आपल्या घरी गेला. लोक हा सारा प्रकार पाहत होते. सर्वजण आश्चर्य करत होते. त्रिविक्रम भारतींनाही फार नवल वाटले. त्यांनी हे असे कसे झाले म्हणून विचारले. तेव्हा गुरु म्हणाले, भस्माच्या प्रभावानेच त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते. भस्म शालंकारताच ती स्मृती नाहीशी झाली. त्यावर त्रिविक्रम भारतींना जिज्ञासा निर्माण झाली. त्यांनी स्वामींना भस्माचा प्रभाव, भस्माचा महिमा कसा असतो ते विचारले. तेव्हा स्वामींनी त्यांना सांगण्यास प्रारंभ केला. सिद्धमुनी नामधारकांना म्हणाले, भस्माचा महिमा आता ऐका. 28 अध्याय समाप्त. धन्यवाद.